कोण कोण तयार झालंय? शिवांश झालाय, अजून इकडे सगळे तयार झालेले आहे. स्वरा, अनु, मम्मी, पूनम, प्रथमेश सगळे लग्नाला निघालेत, पण गाडीची चावी गेली जोशीवीरला.
नाही गेली.
सगळं लावा, पंखे बंद करा, सगळं बंद करा आणि चला आता निघायचं आहे. चावी आली की लगेच निघणार आहोत आम्ही. छान सगळे तयार झालो आहोत आणि आता निघालो आहोत लग्नाला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया. चला सगळे निघाले लग्नाला.
लग्नात काय
कुठं आहे लग्न?
खंडाळा.
साई सागर मंगल कार्यालय. तर मंडळी हा आहे हॉल खंडाळा इथे, लोणंद रस्ता जातो ना तर त्या साईडला, आणि प्रशस्त हॉल आहे. आता आम्ही पोहोचलोच आहोत, तर बाकी आता बघूयात. आता आम्ही बसलो आहोत तिथे पुढेच आणि आता साखरपुडा चालू आहे. सुपारी फुटलेली आहे आणि साखरपुडा झाल्यानंतर मग हळदीची तयारी होईल, तर तीही आपल्याला पुढे पाहायचीच आहे. आणि साखरपुड्याला बघा नवरी किती छान दिसते. लाल कलरची साडी नेसली तिने. खरं तर हिरव्या कलरची साडी आपण साखरपुड्यासाठी घेतो, म्हणजे इकडे तरी घेतात, पण असं प्रत्येकाची चॉईस असते. आणि इथे मग पाच महिलांची ओटी भरली जाते आणि यानंतर मग आता सुरू होईल लगेचच हळद. तर आता आपण हळदीची गंमत बघूयात. आता इथे लगेच हळद चालू होते आणि थोड्याच वेळात आता आम्हीही जाणार आहोत. पूनम जाऊयात का आपण? पटकन हळद लावून घेऊयात, म्हणजे कसं परत मग जेवण करायला मोकळं ना. <laughs> नवरा नवरी बसते हळदीसाठी. हो चालेल, चला. त्या पाच बायका झाल्या की मग आपण लावून घेऊयात.
अरे ओळखती वाटते ना ती आत्याला. अरे माणूस मधीच आलाय.
चला तर हळद लावून झालेली आहे आणि मस्ती करून झालेली आहे. आता इथं आलो आहोत जेवायला. गुलाबजामची वाटी अजून खाली आहे, तर इथे पंक्ती बसलेल्या आहेत. आता आम्ही पटकन जेवण करून घेतो.
श्री गगनानकं गजमुखं कोलेश्वरं सिद्धिदं बल्ला मुरुडं विनायकमहं चिंतामणि देवं लेल्याग्रिं गिरिजात्मजं वरदं विघ्नेश्वरं वरदं.
आणि मस्त असं अक्षयचं आणि सोनालीचं लग्न झालेलं आहे आणि इथे चालू आहे फोटोशूट. प्रत्येकजण आपापल्या फॅमिलीसोबत फोटो काढत आहे. आम्हीही आलो आहोत. आता मी तर एकटीच आहे म्हणून मी यांच्यासोबतच फोटो काढते. आणि अशा पद्धतीत हा लग्न सोहळा पार पडला. आणि मग नंतर आम्ही इकडे आलो आहोत रुखवत पाहण्यासाठी. तर रुखवतामध्ये तिला छान अशी भांडी दिलेली आहेत, त्यासोबत आहे हा बेड. आणि बेडवर तुम्ही बघू शकता सगळं जे आहेराचं साहित्य असतं, जो रुखवत असतो तर तो मांडलेला असतो आणि किती सुंदर मांडलेला आहे पहा. आणि यानंतर इकडे जे आहे ना या साईडला कपाट आहे आणि डायनिंग टेबल सॉरी टिपॉय आहे. तर एवढं तिला वस्तू दिलेल्या आहेत.
नेहमीचा प्रॉब्लेम आहे हा.
मंद गया मंदी पकड पकड.
जाम.
ते काहीतरी पाणी हबक हबक.
दाबतोच कुठं म्हणा इकडं.
तिकडं.
एस टीमुळे झालेलं सगळं ट्रॅफिक जाम, एस टी बंद पडलेली. आता ही दुसरी एस टी आली आहे आणि आता त्यात निघाले आहेत प्रवासी.
सुटलं फायनली.
होता निघला काय होता.
जाऊ दे आता, पुढे गेल्यावर काढ नाही तर घाल.
परत नाही बूट घालून कधी घालत चालणार मी बाबा. लग्नासाठी घातलंय मी आज, फर्स्ट टाइमच आहे माझी. लय ती जमली होता अगं, लय जमली होत. एक्सलेटर आणि ब्रेक असं संगच वाटतं असं बाजू बाजूला.
खंबाटकी घाट.
तिकडे
हम्म
आता शिक मोकळा झाला.
होय ना, च्या गावात
सगळा खड्डा.
इथे तर किती खोल खांदलाय बघ.
हा आहे सुरूर वाई रोड आणि हा या रस्त्याचं सुद्धा काम चालू आहे, त्यामुळे सगळ्या गाड्या जोशवीर मार्गे आणि पाचवड मार्गे सोडतात. आम्ही आता इथून मधूनच आलो आहोत. एकच साईड चालू आहे, ते पण म्हणजे पूर्ण रस्ता असा खोदलेला आहे आणि बाजूचा आहे तो तीन फूट खोल खोदले खोदलेला आहे.
<laughs>
आणि जो हा आहे ना, तर याच्यावरचं सुद्धा डांबर सगळं निघालेलं आहे, म्हणजे काढलेलं आहे काम चालू असल्यामुळे. आणि असा कच्चा रस्ता असल्यास रोड आहे सगळा. आणि हे इथे पाहू शकता, हे डी मार्ट, आपण इथे येतो बाजार घ्यायला.
स्वराची चांगली झोप लागली.
आणि आता या लोकांना घरी सोडलेलं आहे आणि आम्ही निघालो आहोत घरी. आशू चैतन्य पाचगणीला गेले होते, ती लोक आली आहेत आणि आता मग निघाली आहे घरी.
<laughs> निघालो आता घरला. हा काढतोय गाडी बाहेर. तर मंडळी आता आली आहे घरी आणि खूप दमलेली आहे, कारण आज खूप मजा मस्ती झालेली आहे, धिंगाणा झालेला आहे, राडा म्हटलात तरी चालेल. कारण काय झालं, माझ्या ज्या मोठ्या वहिनी असतात तर त्या पंढरपूरला असतात, त्या आज डायरेक्ट आल्या, त्याच्यामुळे मग त्या तिथेच हळद लावायची चालू असताना, तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल ते, तर हळद लावायची चालू असताना त्यांनी म्हणजे मला मी हळद लावायला गेले आणि त्या पाठवून आल्या आणि त्यांनी एकदम मला हळद लावली. तर त्यावेळेस ना माझी ही रिंगसुद्धा पडली आणि इथे तुम्ही बघू शकता माझ्या कानाला इथे जखमसुद्धा झालेली आहे. आणि त्यासोबत आहे ना हा झुमका होता याच्या खाली, तर तो झुमकासुद्धा त्यांनी म्हणजे मस्तीमध्ये तुटला. तर एकच झुमका होता म्हणून मग मी याचा काढून टाकला आणि मग हा हेच झाला, म्हणजे तुटलाच थोडक्यात. तर अशा पद्धतीने ही अशी मस्ती झाली आणि खूप जोरात मस्ती झाली. आणि सगळ्या मेहुण्या मामांच्या मुली ज्या होत्या तर त्यांनी सगळ्यांनीच हळद लावली आणि मग मीही एकेकीला हळद लावली आणि खूप मज्जा मस्ती केली. त्यामुळे माझ्या साडीचा अवतारसुद्धा तुम्ही ते बघू शकता, सगळी साडी भरलेली आहे, पूर्ण सगळी साडी भरलेली आहे, ब्लाऊज भरलेला आहे पूर्ण, म्हणजे खालपर्यंत पण पूर्ण सगळी साडी निऱ्यांमध्ये वगैरे पूर्ण भरलेली आहे. आणि मी एकतर आज फर्स्ट टाईमच नेसलेली आहे आणि माझी साडी सगळी खराब करून टाकली.
असो, पण छान मज्जा आली आणि खूप छान वाटलं. आणि अशा पद्धतीने अक्षयचं लग्न झालेलं आहे. तर आता घरी आली आहे, दमली आहे, थोडासा चहा करते, फ्रेश होते आणि चहा घेते. तर मंडळी तुम्हाला म्हणजे कालचा व्हिडिओ आणि आजचं हे लग्न तर कसं वाटलं, दोन्ही व्हिडिओ कसे वाटले मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. <laughs> बाय.